माझ्या पुढती नंबर होता शुभदा जोशीचा. तुमचं तुम्ही आठवलं ना? हा, लावून घ्या. माझ्या पुढती नंबर होता शुभदा जोशीचा. मानेला ती देऊन हिसडा नकळत सवयीने. मानेला ती देऊन हिसडा नकळत सवयीने. लिहू लागली पेपर मध्ये पानावर पाने. लिहू लागली पेपर मध्ये पानावर पाने. मऊ रेशमी मोहक काळा तिच्या शेपट्याचा भार. अलगदची येऊन पडला माझ्या बाकावर. अलगदची येऊन पडला माझ्या बाकावर. मग काय हो, 3 तास मी एक चित्त तिच्या शेपट्यात. एक ओळही लिहिली नाही उभ्या पेपरात. एक ओळही लिहिली नाही उभ्या पेपरात. शेवटची ती घंटा झाली आलो भानावर. कळले मला आता जगणे गावी शेतावर. कळले मला आता जगणे गावी शेतावर. शेतावरती मोटेवरती माझी उपजीविका. शिक्षणासाठी मी पारखा शुभदा प्राध्यापिका. शिक्षणासाठी पारखा शुभदा प्राध्यापिका. मॅडम, केसांनी या गळा कापला अलगदची माझा. केसांनी या गळा कापला अलगदची माझा. पिळीत शेपट्या परी बैलांच्या फिरतो हा राजा. पिळीत शेपट्या परी बैलांच्या फिरतो हा राजा.
Very good.
ही माझी इच्छा पूर्ण झाली.